नमस्कार मित्रांनो, मनमोकळी भटकंतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदीप काळभोर तुम्हाला आज घेऊन आलो आहे एका अशा ठिकाणी की जिथे इतिहासाच्या पाऊलखुणा आहेत, पण त्या खूप कमी लोकांना माहीत आहे. त्यासाठी आज आपण एक ट्रेक करणार आहोत. हा ट्रेक आपण करतोय पुरंदर तालुक्यातील कानिफनाथ मंदिराच्या पूर्वेकडील डोंगरावर. त्यासाठी आपण सुरुवात केली आहे कानिफनाथाच्या पायथ्याला जे गाव आहे त्या बोपगावातून. आता पावसाळा असल्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला गवत वाढलेले आहे आणि या गवतामध्येच खूप छोटी छोटी फुलझाडे पण आहेत. सकाळी सकाळी खूप स्वच्छ आणि मोकळी हवा आहे. चालताना अजिबात कसलाही त्रास होत नाही. हे वातावरण हे एकदम प्रसन्न आहे. सगळीकडे हिरवाई पसरलेली आहे. इथे जवळच आपल्याला हरणांचा कळप चरताना दिसत आहे. तसेच या ठिकाणी आपल्याला ससे, लांडगे, कोल्हे, तरस व काही वेळेस बिबटेही दिसतात. साधारणतः दोन ते किलोमीटर आपण चालत आलेलो आहे आणि इथे बाजूला एक सुंदरसा असा तलाव आहे आणि पाण्याने तो तुडुंब असा भरलेला आहे.
आणि तलावावर येऊन आपण बसलेलो आहे आणि ही अभिज्ञा आणि मानसी आणि रजनी काळभोर किचनच्या मालकीन रजनी काळभोर अशा बसलेल्या आहेत. इथे दमलेले आहेत सगळे चालून चालून. आपण इथे येऊन बसलेलो आहे. इथे छोटासा असा तलाव आहे.
इथून थोडेसे पुढे गेले की आपण अशा ठिकाणी पोहोचतो की तिथे पांडवकालीन पाण्याची टाकी आहेत की जी पांडवांनी अज्ञातवासात असताना खोदलेली आहेत असे मानले जाते. पाण्याची टाकी जवळपास आठ ते दहा फूट अशी खोल आहेत व साधारणतः दहा ते पंधरा फूट रुंद व लांब आहेत.
हे बघा, हे आहे पहिलं टाकं.
हे खूप खोल आहे. हे इथं दुसरं टाक आहे, याच्यावर अशा काट्या टाकलेल्या आहेत का बाबा कोणी पडू नये हा उद्देश आहे त्याच्यामागे. तर दहा ते बारा फूट किंवा पंधरा फूट खोल आहेत. त्याच्यानंतर तिसरं टाकं आहे हे, हे बघा इथे टाकं आहे. आणि आता फुल आता पाणी पावसाळा असल्यामुळे तुडुंब भरलेलं आहे टाकं हे. त्याच्यानंतर इथे चौथं टाकं आहे, हे बघा हे पण तुडुंब भरलेलं आहे. आणि एक छोटंसं टाकं आहे, हे पाचवं टाकं. तर असं म्हणतात की हे टाकं खोदत असतानाच सकाळ झाली, त्याच्यामुळे अर्धवट राहिलेलं टाकं हे. हे या टाक्या शेजारीच अशी एक दावण आहे. दावण म्हणजे काय असतं की ह्या उन्हाळ्यामध्ये काय करतात, ह्या टाक्यातलं पाणी काढतात आणि इथे ओततात आणि मग जनावरं वगैरे ह्या पाणी पिऊ शकतात. हे पाणी म्हणजे टाकीसारखा छोटासा उपयोग केला जातो. हे असं दा त्या टाक्यातलं पाणी या दावणीत सोडलेलं जातं आणि मग इथे जी काही जनावरे असतील ती पाणी पितात.
ही टाकी वरच्या बाजूने पूर्ण बंदिस्त केलेली आहेत व फक्त एका बाजूने साधारणतः दोन फूट बाय दोन फूट एवढेच त्याला प्रवेशद्वार आहे. या टाक्यामध्ये खाली उतरण्यासाठी पायऱ्या सुद्धा खडकामध्येच कोरलेल्या आहेत.
आणि या पाच टाक्यापासूनच आज समोर दिसतात ते आहे कानिफनाथ. तर लोक काय करतात, इथून खालून चढायला चालू करतात आणि हा डोंगर पूर्ण चढून जातात. आणि हे कानिफनाथ मंदिर आहे. त्याच्यानंतर हे आहे जे खाली दिसते ते आहे वडकी गाव, वडकी नाला म्हणतात त्याला. आणि हे खाली जे दिसते ते आहे हडपसर. आणि इथे शेजारीच दिवे घाट आहे की जो हवेली तालुक्यातून पुरंदर तालुक्याला जोडला जातो. तुम्हाला रस्ता दिसत असेल इथे. तर हा रोड आहे की जो हवेली तालुक्यातून पुरंदर तालुक्याला जोडला जातो. आणि कानिफनाथापासून ह्या ज्या बिल्डिंग दिसतात त्या होळकरवाडी, वडाचीवाडी, उंडरी पि उंडरी पिसोळी ही गावं दिसतात. आणि समोर बघितलं तर इकडं आहे हडपसर. हे बघा, हे आहे आपट्याचं झाड, जो आपण दसऱ्यासाठी जे पा आपट्याची पानं वापरतात तो आपटा म्हणजे हा नाही, ह्याला आपण शेंगा आलेल्या सुद्धा पाहतोय.
हे एक करवंदीची जाळी. तर आता हे झाड सुकलेलं आहे, पण ह्या झाडाला करवंद येतात. एकात एक तीन झाड आहेत इथे. एक करवंदीचं आहे, दुसरं महाळुंगीचं आहे आणि हे जे छोटंसं झाड आहे खाली ते पिवळा चाफा. हे झाड आहे पांढरफळी, पांढरफळीचं. आणि या झाडाला बघा काटे पण आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे झाड आहे ते खैर, खैराचं झाड आहे. आणि हे झाड आहे निवडुंगाचं, तर त्याला इंग्रजीमध्ये कॅक्टस असं म्हणतात. आणि हे झाड आहे पिवळा चाफा, तर काही ठिकाणी याला मिरची पण म्हणतात. हे बघा, हे आहे करवंदाचं झाड. मगाशी जे घेतलं पण ते झाड सुकलेलं होतं, पण हे झाड चांगलं हिरवंगार करीत आहे. आणि हे झाड जे दिसते आपल्याला ते आहे बोराचं झाड आहे. याला छोटी छोटी बोरं येतात, पण आता सीझन नाही आहे. तर उन्हाळ्याच्या सुरुवातीला छान बोरं लागलेली असते त्याला. तर खूप सारं झाडं आहेत या डोंगरामध्ये, तेव्हा तुम्ही बघू शकता सगळीकडे झाडच झाडं आहे. हा एक छोटासा निवडुंग. तर तुम्ही शनिवारी रविवारी जेव्हा सुट्ट्या असतात तर त्यावेळेस नक्की या इकडे, तुम्हाला भरपूर साऱ्या वनस्पती बघायला मिळतील. आणि मेनली लहान मुलांना जर आणलं तर लहान मुलांना पण लक्षात येईल की कसली प्रकारची झाडं असतात, कोणत्या कोणत्या प्रकारची झाडं असतात निसर्गामध्ये. हे बघा, मस्त वातावरण इकडे, सगळीकडे हिरवंगार झाडी आहे. इथे खाली एक तलाव आहे, त्याच्यानंतर पुढे एक दुसरा तलाव आहे. इथे एक तलाव आहे आणि दुसरीकडं परत पुढे एक तलाव आहे. हे बघा, हे आहे सीताफळीचं झाड. तर आपल्याकडे जे सीताफळं असतात ना त्याच्यापेक्षा या सीताफळाची चव जरा गोड असते, कारण हे रानात वाढलेलं झाड आहे. याला म्हणतात रानकारळाचं झाड. तर ही जी फुलं असतात या फुलांना नवरत्नामध्ये विशेष मागणी असते. हे बघा, हे आहे झाड टणटणी. याला आमच्याकडे टणटणी असे म्हणतात. तर याला अशी छोटी छोटी फुलं येतात आणि बी असतात त्याला.
फळं आहेत.
फळं आहेत ती फळं त्याची,
पिकलेले खूप गोड असतात.
आणि काही लोक खातात ती फळं, तर गोड लागतात ते पिकल्यावर.
गोड असतात. काळे झालेले गोड आहेत, पिकलेले आहेत.
हे आहे बाबळीचं झाड, कोरटी बाबळ म्हणतात त्याला. हे बघा, हे झाड आहे, याला हिवराचं झाड असं म्हणतात.
बेडकाची स्विमिंग.
असा एक छोटासा असा खड्डा खांदलेला आहे इथे, डोह आहे आणि त्याच्यामध्ये असं पाणी साठलेलं आहे पावसाचं. हे बघा, इथून सगळे इथं इथं पिवळा चाफा आपल्याला दिसतोय. बरीचशी झाडं आहेत पिवळ्या इथं पिवळ्या चाफ्याची, एका लाईनमध्ये लावलेली आहेत सगळी. इथे बघा, काही काही याच्यात सावली आहे आणि काही याच्यावर ऊन आहे, म्हणजे काही भागात सावली आहे आणि काही भागात ऊन आहे. असाच ऊन सावलीचा खेळ इथे कायम चालू असतो. आणि आपल्याला समोर दिसतोय तो कानिफनाथ गड.
तुम्हाला इथे येऊन जर हे सगळं पाहायचं असेल तर तुम्हाला हडपसर सासवड रोडवरून फोर्ट जाधवगड नावाचे एक हॉटेल आहे. तिथून एक रोड सरळ कानिफनाथ डोंगरावरून कानिफनाथाकडे जातो. त्या रस्त्याने तुम्ही इथे येऊ शकता. रस्ता हा डोंगरामधून असल्यामुळे खूप सारा कच्चा आहे.
हे बघा, इथे अजून एक आपल्याला झरा दिसलेला आहे. एक बघा, एकदम स्वच्छ पाणी आहे, कोणत्याही प्रकारचं प्रदूषण नाही आहे याच्यामध्ये.
हे असे पिण्यासाठी पण पाणी वापरतात, एकदम स्वच्छ पाणी आहे. हे बघा, इथे तिसरा झरा आहे. अ, त्या झऱ्याचं पाणी असं खाली येते. हे बघा, वाहतं पाणी याला, एकदम स्वच्छ. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रदूषण नाही, कुठली घाण नसते, सगळं काही एकदम स्वच्छ. तर अ, शेतामध्ये आल्यानंतर लोक हेच पाणी पितात.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.